हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय परत एकदा आपल्या Gavthi darbar या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक व्हिडिओ बनवला होता पिल्यांचाच की ही पिलं जाणार आहेत पुण्याला खडकवासल्याच्या इकडे म्हणून. तर त्यांचा दुसरा पार्ट देतोय मित्रांनो, खडकवासला जातानाचा प्रवास आणि तिकडे गेल्यानंतरचा एक व्हिडिओ. तर एकंदरीत ही बावीस पिलं आहेत टोटली एक महिन्याची आणि ही पिलं मित्रांनो आपण देत आहोत पुण्यामध्ये खडकवासलाच्या इकडे. आणि पिलांचं ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे, पिलांना व्हाईट कलरचे पंख आलेले आहेत मित्रांनो. असे सहा पाच सहा पक्षी आहेत त्याच्यामध्ये आणि आणखीन इथून पुढं दुसरे काही पक्षी निघतील ज्यामध्ये मल्टी कलर असतील आणि ह्यामध्ये बऱ्यापैकी जास्त मल्टी कलर होती मित्रांनो. ज्ञानेश सावंत सरांचा कोंबडा होता आणि त्या कोंबड्याची ही पिलं आहेत मित्रांनो. आणि मल्टी कलरच्या कोंबड्या काही ज्या काही आहेत आणि ज्या काही साध्या, तर त्यांच्यापासून तयार झालेली हे पिलं एक एकंदरीत तेवीस पिलं निघाली होती आणि त्यामध्ये एक पिलू पायाखाली आलं होतं चुकून आणि ते तिथेच मेलं मित्रांनो. आणि मग बावीस पिलं या कोंबडीने जगवली. खूप सुंदर, समजदार आणि मोठी कोंबडी मित्रांनो. साईज पण हिची खूप मस्त होती आणि प्युअर तुरा वगैरे एकदम छोटासा आणि समजदार कोंबडी मित्रांनो. तर ही कोंबडी आणि बावीस पिलं आपण देत आहोत पुण्यामध्ये खडकवासला इकडे गावामध्ये त्या. आणि तिथे पाटील आहे, साहिल पाटील म्हणायचा आहे, आपला सबस्क्रायबर आहे. तर त्याला आपण ही पिलं देत आहोत मित्रांनो. आणि त्या मित्राने ही पिलं विकत घेतलेली आहेत आणि त्याच्यासाठी आज बॉक्स पॅक करतोय, बघूया गाडीवाले घेतात का. तर या बॉक्समध्ये ठेवून बघतोय मित्रांनो अगोदर त्यांना सेफ होतंय, बसायला येतंय नाही येतंय. पण थोडासा कंजेस्टेड बॉक्स वाटतोय पण मॅनेज होतं मित्रांनो. प पंखाखाली कोंबडीच्या जातात आणि कोंबडी काही खाली बसत नाही, कोंबडी थोडीशी उभा टाकलेली असते आणि तिच्या पंखाखाली हे पिलं राहतात. आणि थोडंसं कंजेस्टेड मुद्दाम घेतला का तर पिलांना थंडी वाजू नये म्हणून मित्रांनो. पण झालं थोडंसं वेगळंच. तर बॉक्स घेऊन गेलो होतो मी गाडीमध्ये ठेवण्यासाठी, पण त्या लोकांनी बॉक्स नाही घेतला. मग तिथून रिटर्न आलो मित्रांनो. आणि रिटर्न आल्यानंतर मग हा बॉक्स रात्रभर घरात ठेवला होता आणि सकाळ झाल्यामुळे परत रिटर्न सोडतोय मित्रांनो. तर बघा पक्षी बाहेर निघत आहेत आणि सगळेच पक्षी आपण परत दिवसभर खायला सोडणार आहोत. आणि नंतर मग आज संध्याकाळी परत आणखीन गाडीमध्ये दुसऱ्या गाडीमध्ये ठेवायचा प्रयत्न करतोय. तर का तर एका गाडीवाल्याने सुरुवातीला हो बोलला आणि नंतर मग ठेवल्यानंतर तो बोलत होता की आठशे रुपये एका बॉक्सचे ट्रॅव्हलिंग चार्ज, शिपिंग चार्ज लागतील. तर मग त्यांना नाही बोललो आणि रिटर्न आलो. का तर एवढे आठशे रुपये समोरचा व्यक्ती म्हणजे जे घेणार आहेत त्यांना पण परवडणार नाही मित्रांनो. शिपिंग चार्ज जर एवढा बोलत असतील तर होत नाही. त्यामुळे मग तो बॉक्स रिटर्न आणला आणि मग हे पक्षी आता इकडे बाहेर सोडून दिलेत. आणि आता काय झालं, रात्रभर बॉक्समध्ये असल्यामुळे हे पक्षी त्यातच बीट केली होती आणि बॉक्स टोटली खालून भिजला होता मित्रांनो, ओला झाला होता टोटली. का तर प्रत्येकाची बीट पडून आणि ते सगळं ओलं झालं होतं आणि बॉक्स तुटणारच होता. मग त्यामुळे तो बॉक्स फेकून दिला आणि आता दुसरा बॉक्स आपण नंतर घेणार आहोत मित्रांनो पॅक करण्यासाठी. तर सध्या हे इकडे छानपैकी खात आहेत आणि दिवसभर इकडे राहतील परत. मस्तपैकी ह्यांना खाऊ घालूया पोटभर आणि मग संध्याकाळी लगेचच दुसरा बॉक्स घेऊन पॅक करून नंतर आपल्याला ते बॉक्स गाडीमध्ये टाकायचं आहे. तर आता ह्या बॉक्समध्ये पॅक केलं आहे मित्रांनो आणि दोन रक्षा पावडरच्या पुड्यासुद्धा त्याला त्यांना दिलेल्या आहेत. त्यांच्याकडे होपांचा जरा त्रास होते बोलले, त्यामुळे हे दिलेत. आणि ह्यामध्ये आता पक्षी ठेवलेत. आणि आता ह्याचा डो दुसरा व्हिडिओ नाही केला का तर ह्याच्यामध्ये पिलं आहेत ऑलरेडी. आणि आता हाच व्हिडिओ पुण्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो. तर इकडे वारजे ब्रिजच्या त्यांच्या फ्लॅटमध्ये हे पक्षी आहेत सध्या, बाथरूममध्ये त्यांनी ठेवलेत मे बी. आणि छानपैकी पक्षी पोहोचलेले आहेत मित्रांनो सुखरूप. त्यांनी पाणी वगैरे ठेवलेलं आहे, खायला पि खायला प्यायला पण ठेवलेलं आहे. आणि बॉक्समधून काढतानाचा व्हिडिओ नाही दिला त्यामुळे. पण आता इथून पक्षी आणखीन खडकवासल्याच्या इकडे जाणार आहे, तर तिथे गेल्यानंतरचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर आता पक्षी त्यांच्या घरी गेलेले आहेत मित्रांनो खडकवासल्याच्या गावामध्ये. आणि तो भाऊ मस्तपैकी पिलं काढतोय बॉक्समधून. आणि आता ज्या ज्या ठिकाणी जायची होती पिलं मित्रांनो तिथे पोहोचलेले आहेत आणि छानपैकी सगळी सेफ पोहोचलेले आहेत. एक नंबर असे व्यवस्थित पोहोचलेले आहेत, कुठल्याही पक्षाला काही झालेलं नाही, एकही पक्षी मेलेला सुद्धा नाही मित्रांनो. तर गावाकडे हे पक्षी पोहोचलेले आहेत आणि तिकडे असं छानपैकी मस्त जगतील आणि एन्जॉय करतील मित्रांनो. तर अशा ठिकाणी पक्षी गेल्यानंतर मला छान वाटतं, का तर गावाकडच्या वातावरणामध्ये पक्षी एकदम छान जगतात आणि त्या पक्ष्यांची आपल्याला हाय पण लागत नाही मित्रांनो. तर एकंदरीत कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.